नमस्कार मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत भारताचे पॅरा ॲथलीट्स आणि त्यांचे पेरेंट्स, त्यांच्या एका सुंदर नात्याबद्दल. निमित्त आहे वर्ल्ड पॅरा ॲथलेटिक्स चॅम्पियनशिपचं. मेहनत, प्रेम, विजय आणि अभिमान हे सगळं इथं एकत्र आहे. चला तर जाणून घेऊयात भारताच्या पॅरा ॲथलीट्सचा हा सुंदर असा प्रवास. पण त्याआधी AGC स्पोर्ट्सला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर यावर्षी दिल्लीमध्ये झालेल्या वर्ल्ड पॅरा ॲथलेटिक्स चॅम्पियनशिपमध्ये भारताने तब्बल 20 पदकं जिंकलीत. सुवर्ण, रौप्य, कांस्य सगळी पदकं आपल्या खेळाडूंनी मिळवली. अर्थात त्यांचं खूप कौतुकही झालं. पण या विजयामागे फक्त खेळाडूंचं नाव नाहीये, तर त्यांच्या आई वडिलांचा, कुटुंबाचा आणि त्यांच्या सोबतच्या प्रवासाचा खूप मोठा वाटा आहे. पालकांसाठी अभिमानाचा क्षण. अनेक पॅरा ॲथलीट्सचे पालक पहिल्यांदाच आपल्या मुलाला प्रत्यक्ष खेळताना पाहायला आले होते. काही जणांनी टीव्हीवर त्यांना पाहिलं होतं, पण मैदानावर लाईव्ह बघण्याची ही त्यांची पहिलीच वेळ होती. त्यामुळे तो आनंद काही वेगळाच होता, जो त्यांच्या चेहऱ्यावर स्पष्ट दिसत होता. रिंकू हुड्डाच्या वडिलांनी सांगितलं की त्याने जो भाला फेकला आणि सुवर्ण पदक जिंकलं तेव्हा त्या क्षणी आमच्या डोळ्यात अक्षरशः पाणी आलं. तो त्यांच्यासाठी अभिमानाचा क्षण होता आणि तिथे त्यांना वर्षानुवर्षाचा संघर्ष आठवला. योगेश कथुनियाची आई म्हणाली, घरून त्याला खेळताना पाहताना कधी इतकं जाणवलं नव्हतं, पण मैदानात पाहताना मात्र आमचं हृदय अगदी भरून आलं. विजय आणि सेलिब्रेशन. समित अंतिलच्या कुटुंबाने तर विजयाचा आनंद अगदी एखाद्या सणासारखा साजरा केला. ढोल, ताशे, आनंदाश्रू आणि एकच घोषणा, भारत जिंकला. निषाद कुमारच्या घरात तर दुप्पट आनंद होता. त्याचा वाढदिवस आणि सुवर्ण पदक दोन्ही एकाच दिवशी. जस्ट इमॅजिन, त्याच्या आई वडिलांसाठी हा किती अविस्मरणीय क्षण असेल. अनेक खेळाडूंनी सांगितलं की जेव्हा त्यांनी आपल्या पालकांना स्टँडमध्ये पाहिलं, चीअर करताना ऐकलं होतं, तेव्हा त्यांना नवी ताकद मिळाली. कधी ते दमलेले असतील तर आपल्या पालकांच्या नजरेतून त्यांना धीर मिळाला आणि त्यामुळेच ते उत्तम कामगिरी करू शकले. घरचं मैदान. या स्पर्धा भारतात झाल्या हेही एक मोठं कारण होतं त्यांच्या दमदार परफॉर्मन्सचं. कारण जेव्हा खेळाडू आपल्या देशाच्या लोकांसमोर, आपल्या आई वडिलांसमोर खेळतो तेव्हा आत्मविश्वास हा वेगळाच असतो, पण त्याच वेळी जबाबदारीही वाढते. एकता भ्यान म्हणाली, आपल्या लोकांसमोर खेळण्याचा अनुभव अर्थात छान होता, पण थोडा दबावही जाणवला. सगळे लोक आपल्याला पाहत होते, त्यामुळे प्रत्येक फेक अधिक परफेक्ट करायचा होता. कुटुंबाचा आधार. सगळ्यांच्याच कथा ऐकल्या तर कळतं की या सगळ्या खेळाडूंसाठी त्यांच्या कुटुंबाने खरंच किती काही केलं आहे. कुणी शेती करत करत मुलाला प्रशिक्षणासाठी पैसे दिले, कुणी समाजातल्या टीकेला दुर्लक्ष केलं, तर कुणी कायम फक्त हा विश्वास दाखवला की आपला मुलगा एक दिवस काहीतरी करून दाखवेल. आणि खरंच त्या विश्वासानेच आज त्यांना इथवर आणलंय.
भारताचा गौरव. या सर्व पॅरा ॲथलीट्सनी आज जगाला हे दाखवून दिलंय की शरीराला मर्यादा असल्या तरी इच्छाशक्तीला मर्यादा नसतात. त्यांनी आज फक्त पदक जिंकलं नाहीये, तर करोडो लोकांची मनं जिंकलीत. तर मित्रांनो, या आपल्या लाडक्या इंडियन पॅरा ॲथलीट्सच्या गोष्टी आपल्याला हेच शिकवतायत की यशाला कोणताही अडथळा थांबवू शकत नाही. परिस्थिती काहीही असो, मनात ध्येय, घरच्यांचा पाठिंबा असेल तर कोणतंही स्वप्न पूर्ण होऊ शकतं. हे पॅरा ॲथलीट्स आणि त्यांचे पालक हे दोन्हीही फॅक्टर आपल्या देशासाठी प्रेरणास्थान आहे. वर्ल्ड पॅरा चॅम्पियनशिपमध्ये दिसलेल्या त्यांच्या या मेहनतीला, त्यांच्या कुटुंबाने केलेल्या सपोर्टला AGC स्पोर्ट्सचा सलाम.